पोलीस स्टेशन उदगीर ग्रामीण येथे गुन्हा नंबर 698/25 हा भादवी कलम 118/2 प्रमाणे दाखल होता. याच्यामध्ये चांदेगाव येथील पंगवाड या व्यक्तींना त्याच्याच गावातील ऑटोरिक्षावाल्याने आपला नंबर येण्यासाठी काठीने मारून गंभीर दुखापत केली होती. त्याचा तपास हा पोलीस हवालदार पडिले यांच्याकडे देण्यात आला होता. पडिले यांनी सदर आरोपीस लगेच गुन्हा दाखल झाल्यानंतर काल दिनांक 24 तारखेला हा 24 नोव्हेंबरला गुन्हा दाखल झाला होता दुपारी 2 वाजता आणि सदर आरोपीस पडिले यांनी तात्काळ अटक करून त्याला माननीय न्यायालयासमोर उभा केलं. माननीय न्यायालयाने त्याला MCR केला. पडिले यांनी वैद्यकीय प्रमाणपत्र, घटनास्थळ पंचनामा, इतर साक्ष तपास टिप्पण, CCTNSमध्ये सगळे फॉर्म भरणं ही सगळी प्रक्रिया 24 तासाच्या आतमध्ये त्यांनी पूर्ण करून दोषारोपपत्र माननीय न्यायालयात सादर केलेलं आहे. अशा प्रकारचं एक 24 तासामध्ये गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याचं 24 तासामध्ये दोषारोप पाठवण्याची ही ग्रामीण पोलिसांनी केलेली ही पहिलीच कामगिरी आहे. आणि त्याच्यामुळं आदरणीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अमोल तांबे साहेब व अपर पोलीस अधीक्षक साहेब मंगेश चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या उदगीर ग्रामीण आणि जिल्ह्यातील पोलिसांनी तपासाच्या प्रक्रियेला वेगवान दिशा दिलेली आहे. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांचे आणि इतर गुन्ह्यांचे एक फास्टट्रॅकवरती दोषारोपपत्र आम्ही सादर केलेलं आहे. त्यामुळं आमच्या त्या पडिले अंमलदारांचं सगळीकडनं कौतुक होत आहे.